कोकण भूमीला महाराष्ट्राच्या मुख्य राजकीय पटलावर आणणारे कोकणचे भाग्यविधाते, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजित राधाकृष्ण नाडकर्णी, माजी सदस्य ग्रामपंचायत फोंडाघाट, माजी संचालक सावंतवाडी अर्बन बँक, माजी संचालक फोंडाघाट एज्युकेशन सोसायटी, सदस्य कणकवली शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली. माधव बुक सेंटर, पन्नास वर्षांची यशस्वी परंपरा. Book sellers and stationers, Sheetal agency, Samsung, Videocon, Onida कंपनीचे अधिकृत विक्रेते. प्रॉपर्टी विकणे आहे. राधाकृष्ण अपार्टमेंट आणि शुभांजित सृष्टी. फोंडाघाट बाजारपेठेत दुकानगाडे आणि ब्लॉक विकणे आहेत. दुकानगाडे पाचशे पन्नास स्क्वेअर फूट, फ्लॅट सहाशे पन्नास स्क्वेअर फूट. सर्व परिपूर्ण एन ए प्लॉट योग्य किंमत आल्यास देणे आहेत. फोंडाघाटमध्ये हवेलीनगर येथे पाच गुंठे, तीन गुंठे, अडीच गुंठे आणि पासष्ट गुंठे एक क्षेत्री जागा विकणे आहे. प्रोप्रायटर अजित नाडकर्णी. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस, चौऱ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी त्रेचाळीस डबल शून्य. फोंडाघाट बाजारपेठ, गांधी चौक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस सदतीस तेहतीस सत्तावीस, चौऱ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी त्रेचाळीस शून्य शून्य.